रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
चंदगड भाजप मंडल अध्यक्षपदी देसाई आणि बल्लाळे यांची निवड. चंदगड तालुका चंदगड येथील भारतीय जनता पार्टीच्या भाजप दोन मंडल अध्यक्षांची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. मानगाव मंडल अध्यक्षपदी दिग्विजय रवींद्र देसाई तर गवसे मंडल अध्यक्षपदी विशाल मनोहर बल्लाळे यांची निवड करण्यात आली.
माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, तालुका अध्यक्ष शांताराम पाटील, निवडणूक निर्णय अधिकारी अरुण देसाई, अशोक कदम, प्रताप सूर्यवंशी, अनिल शिवंगेकर, भावकू गुरव, राम पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत ही निवड प्रक्रिया पार पडली. निवडणूक निर्णय अधिकारी अरुण देसाई यांनी निवड प्रक्रियेबाबत मार्गदर्शन केलं, तर अनिल शिवणगेकर यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. माणगाव मंडल अध्यक्षपदासाठी महेश पाटील यांनी दिग्विजय देसाई यांचं नाव सुचवलं, तर भरमू मेनसे यांनी त्याला अनुमोदन दिलं. गवसे मंडल अध्यक्षपदासाठी श्रीकांत नेवगे यांनी विशाल बल्लाळ यांचं नाव सुचवलं, तर अशोक कदम यांनी त्याला अनुमोदन दिलं. दोन्ही नावांना उपस्थितांनी एकमताने मान्यता दिली. तालुका अध्यक्ष शांताराम पाटील यांनी नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या, तर पक्षवाढीसाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. माजी मंत्री भरमूअण्णा पाटील यांनीही नवनिर्वाचित अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.